नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नवघर अंगणवाडीत नवचेतना बालमेळावा संपन्न. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पेण अंतर्गत येणाऱ्या पेण बीट मधील अंगणवाडी केंद्र नवघर अंतर्गत नवचेतना बाल मेळावा संपन्न करण्यात आला. या मेळाव्याचे औपचारिक उद्घाटन ग्रामपंचायत पाटणोलीच्या सदस्या जनाबाई भोईर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक टिळक पाटील, सहशिक्षक विकास पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने व विद्येची देवी सरस्वती मातेचे पूजनाने झाले. यावेळी नवघर गावातील 1 ते 3 वयोगटातील पाल्यांचे पालक यांनी सुद्धा सहभाग घेतला. नवचेतना विकास योजना ही एक योजना आहे जी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. ही योजना विशेषतः लहान मुलांसाठी आहे आणि त्यात अनेक क्रियाकलापांचा समावेश आहे. ही एक योजना आहे जी मुलांच्या विकासावर लक्ष केंद्रित करते. सर्वांगीण विकास याचा अर्थ मुलांचा शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक विकास. या योजनेत मुलांसाठी अनेक क्रियाकलाप आधारित अभ्यासक्रम आहेत जे त्यांना शिकवण्यास मदत करतात. पालक, अंगणवाडी कर्मचारी यांच्या मदतीने ही योजना चालवली जाते. या योजनेत मुलांच्या मूलभूत गरजा जसे की आरोग्य, शिक्षण आणि पोषण यावर लक्ष दिले जाते. नवचेतना विकास योजना मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे, अशी माहिती पालकांना नवघर अंगणवाडीच्या सेविका पूनम पाटील यांनी दिली आणि नवचेतना योजनेचे महत्त्व पटवून दिले. एकंदरीत नवघर अंगणवाडीमध्ये या मेळाव्यानिमित्त एक वेगळाच आनंद व उत्सव पाहायला मिळाला. या मेळाव्यासाठी नवघर अंगणवाडी सेविका पूनम पाटील, मदतनीस वैशाली कोळी तसेच अंतोरा अंगणवाडी सेविका प्रमिला पाटील, संजीवनी पाटील यांनी विशेष मेहनत घेतली आणि हा मेळावा बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रवीण पाटील आणि पर्यवेक्षिका मयुरी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.